ते आम्हाला अनप्लॅन रस्ता आहे ही गोष्ट. तर आम्ही जा रहे होतो लेण्याद्री गणपती बाप्पा मंदिर इकडे जवळपास आमच्याकडे सोळा किलोमीटर आहे. तर मग जाऊ जाऊ गणपती बाप्पाचं दर्शन बघा तेच.
चल, दोन किलोमीटर तिथले शिवनेरी चार किलोमीटर.
ले शिवनेरी चार किलोमीटर, लेण्याद्री बारा किलोमीटर. ले शिवनेरी चार किलोमीटर ना.
पिंपळगाव सिद्धनाथ आहे आता. दिनेश, दिनेश, अबे जायचं नाही काय?
काय यार
उशीर झाला भाई, साडेसात वाजले. चल उठ उठ.
भाऊ, मी तर रेडीच होतो, तुझी वाट बघत होतो उठवायची, माहिती का?
ए भारी, चल
हे बघ सगळं रेडी आहे आपलं. चला मग चलो जाते आम्ही.
चल निकल.
ते सकाळ सकाळ टाइम आहे. आता गाडी वगैरे मस्त पुसा झालंय. आपण निघालो आता नवीन टूर ना करता. आता जवळपास साडेसात ना टाइम होईल जवळपास. आता गाडी पण रेडी होई आणि गाडी पण पुसायची. आणि मस्त एक हॉटेल होती, आम्ही स्टे करत होते पुरा रात्रभर काढत. आता मस्त फ्रेश झालेत, गाडी बी वॉश होती मस्त आपली. आणि आता जाहीर होतो आपण नवीन टूर न करता. तुम्हाला पट्ट माहिती सांगतो स्टेप बाय स्टेप. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू नवीन ठिकाणी. हा मस्त गाडी निघायला आपला ते. हाऊ जवळपास साडेसात ना टाइम आपला. आणि आपण जा रहा शिवनेरी फोर्टले. शिवनेरी फोर्ट जवळपास आपला अडीचशे दोन किलोमीटर. चला मग जाऊ आता शिवनेरी फोर्टले. चला भाऊ काढा गाडी शिवनेरी फोर्ट नकडे आपले.
chatrapati Shivaji Maharaj
Shivaji Maharaj की जय. हर हर mahadev.
महादेव. शहाजी राजे प्रवेशद्वार.
मोर भेटला तू आपल्या पजाक मस्तीवाला, त्याची इच्छा आहे की फोटो काढा, व्हिडिओ यावं पाहिजे. बाहुले बी थोडा लिहिले तसं आपण. हे राईट. हो.
ते बाजू पार्किंग झोन देखा तुमले गाडी पार्किंग झोन ना. चला बोलूया बहुत सारा आई साईडला लाई देतो आपण गाडी आता. चला गाडी लाई देतो आपण आता मस्त.
शैक्षणिक सहल
सहल आज शिवनेरीला भेट दे राहणार त्या.
ए, या की बाबर सर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी.
जय जय करतोय करतोय.
महाराज की जय भवानी
जय जय शिवाजी mahadev.
हर हर अहो थोडं शॉर्टकट आहे ट्रेकिंग मध्ये येईल लागलं तुमले, पण आपण स्टेअरकेस जाऊ आपण, कारण की आपली काल ते हरिश्चंद्रगड कंप्लीट करली तर तो बेकार वाटला जे पाहिजे नाही.
<laughs>
खरं रियालिटी आहे ते भाऊ. म्हणून करते पाहिजे शिखर जाणं होतं आमले, पण कॅन्सल करा आम्ही तर शिवनेरी किल्ला जाणार होतो आम्ही आता. चांगला एक्सपिरियन्स होता, बावली माहिती चांगला. चला काय भाऊ थकी गया
ना रे, तेरे लिए रुक रहा था भाई.
ऐसा क्या ये होता है जिगरी दोस्त. का छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान विथ शिवाजी शिवाई देवी मंदिर आणि शिवनेरी लेणी समूह. आपण या रूटने जाऊत माते आपण.
आमले दूर ते असं वाटलं ना काही सनसेट ना काहीतरी इश्यू होईल किंवा सोलर प्लेट ना काहीतरी होईल. तर तुषारजीला विचारू, तुषारजी सांगा हो काय आहे नेमकं काही?
पाणी तळ आहे.
पाणी जळ
असे सहलीला आलेले मुलं पडू नयेत म्हणून यावर सुरक्षाला म्हणून ते ग्रिल लावण्यात आलेलं आहे. जय. आपण.
इथं जागोजागी पाणी सुविधा करेल, प्लास्टिक बॉटल अलाव नाही आहे. तुमले बी आटे पाणीने टाकी देखा तुमले मस्त. म्हणजे किल्लावर जास्तीत जास्त पाणी टाकी देखास, कारण की त्यासले माहिती होतं की पाऊस फक्त चार महिना पडाय, पण पाऊसले जेव्हापास पाणी लॉंग टाइम यूज करण करता यासनी प्रत्येक ठिकाणी महाराजांनी छोटे छोटे टाके बनवलेत की पुर पुरं पाणी आपण यूज करू शकतो.
अरे हे घर होतं पहिले, ते पडलं,
हा हे बघा घर होती इथं.
ते आता फक्त पाया राहिला. शिवाजी महाराजाच्या घरात फिरू राहिला सध्या.
हा परमिशन अलाव नाही आहे. बदामी टाके. हे आम्ही जरून कडेलोट ना कडे.
ज्या ज्या गुन्हेगाराला कडेलोटेची शिक्षा मिळायची त्याला या टोकावरनं लोटून देण्यात येत.
हम्म हम्म अरे बापरे, देखा भाऊ तुम्ही नका ट्राय करता, तुम्हाला मित्राला फेका ना, ठीक आहे. त्या टाइमने बात वेगळी होती.
थोडा
ज्या ठिकाणी आता आपण उभे आहोत हे आहे कडेलोट ठिकाण. तत्कालीन न्यायव्यवस्थेमध्ये ज्या गुन्हेगारास मृत्यूदंड दिला जात होता त्या व्यक्तीला येथून कडेलोट करून लोटण्यात येत होते. या कड्यावरून खाली लोटण्यात येत होते. तर अशी आहे तत्कालीन शिवकालीन न्यायव्यवस्था आणि हा कडेलोट. या ठिकाणी तुम्हाला खाली पूर्ण जुन्नर शहर बघायला मिळेल.
हम्म हा अहो पाळणा घरी.
हा, शिवाजी महाराजांचा पाळणा.
हम्म छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. काढणार कोण? चला मग आपण थोडा इतिहास देखू ताडे ना, इतिहास काय आहे काय नाही. सर सांगा थोडं इतिहास काय आहे ना.
सध्या आपण ज्या दुमजली वास्तूमध्ये बसलेलो आहोत ती आहे शिवजन्मभूमी. येथील वरील मजल्यात आम्ही सध्या बसलेलो आहोत. इथून जुन्नर शहराचा पूर्ण नजारा तुम्हाला बघण्यास मिळेल आणि खाली ग्राउंड फ्लोअरला शिवाजी महाराजांचं जन्मभूमी स्थान आहे. त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पाळणा तसेच एक शिवाजी महाराजांचं स्मारक म्हणून एक छोटासा पुतळा सुद्धा आहे.
हो,
तर विचार करा, आपण अशा पवित्र भूमीत आहोत जिथे शिवाजी राजांच्या चिमुकल्या पावलांनी पदस्पर्श झालेली ही पावन भूमी, अशा ठिकाणी आपण बसलेलो आहोत. तत्कालीन जुन्नर वसाहत या ठिकाणावरून, आपण ज्या ठिकाणी बसलेलो या ठिकाणावरून कदाचित जिजामाता त्यांना दाखवत असेल तत्कालीन जुन्नर वसाहत. आज हे जुन्नर शहर झालेलं आहे. Thanks.
Shivaji देवी माताना मंदिर कडे जाऊन होता आपण आता.
चला मग अशा प्रकारे आपण आज शिवनेरी किल्ला तो कंप्लीट होईल. आपण जाऊ आता दुसऱ्या ठिकाणी. चला छत्रपती.
शिवजन्मभूमीचे दर्शन झाले आणि आता आपण शिवनेरी किल्ल्याची सांगता या आजच्या शिवनेरी घर दर्शनाची सांगता या ठिकाणी करतोय. बाय.
तुम्हाला जर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आपण जाऊ दुसऱ्या ठिकाणी आता. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर mahadev.
जय mahadev.
आज बरोबर रविवार आहे, रविवारमुळे बेकार गर्दी आहे, कारण की मग मस्त सुट्ट्या पण इराण पोरसले, त्यामुळे आई वडील बट्टा फ्री होईन बट्टा येईल गणपती बाप्पांना दर्शन लेवाले. ठीक आहे, बेकार गर्दी आहे.